नमस्कार, ब्लॉक थंडरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण बोईसर या ठिकाणी चाललेलो आहोत पालघरवरून आणि आपण ऑन रोड गाडी चालवत आहोत, rickshaw चालवत आहोत, auto चालवत आहोत आणि पॅसेंजर, छोटे छोटे पॅसेंजर आपल्या गाडीत बसलेले आहेत. तुम्ही काय ऐकता रे गाणं? किती जण बसलेत गाडीत आणि कोणतं गाणं लावलंय तुम्ही? बघू कोणता का कसला आहे बघू ना, वरती दाखव ना, स्पीकर दाखव ना आमच्या व्हिडिओमध्ये
अरे गाणं चांगलं, स्पीकर नाही.
बघू बरं. हे बघा गाणं लागलंय मराठी, तुम्ही बी ऐका. कितीला जाता शाळेत? कितीला?
दहावी आणि नववीच आहे.
दहावीला. अरे वा वा. आणि राहिला कुठे? उमरवळी. आज लवकर सुटली तुमची शाळा. तर सर्वांना सांगा ना आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. बोला ना, म्हणा आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट. बोला, तुम्हाला बोलता येत असेल ना. बघा मित्र रिस्पॉन्स देत नाहीत, आमचेच गाववाले आहेत. आता ते गाणी ऐकण्यामध्ये बिझी आहेत. बघा आत्ताच पोलिसांची गाडी गेली. अरे बोला ना, आमच्या चॅनलला कमीत कमी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा म्हणून.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
दहावी शिकले तरी बोलता येत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा.
अरे आमच्या नाही, आमच्या माझ्या काकांच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा,
काकांचा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विसरू नका.
विसरू नका. असेच आमची व्हिडिओ बघा.
असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, गरिबांचे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, संबंध महाराष्ट्रात पोहोचवा. चला मित्रांनो, आपण या ठिकाणी आपला व्हिडिओ थांबवूया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.